हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Whole. होलचा मराठीत अर्थ संपूर्ण, समग्र, भरलेले, शाबूत, सर्वच्या सर्व, अख्खा, निरोगी, बरा, अखंड वस्तू, पूर्ण, न फुटलेला, गणितमध्ये अपूर्णांक नसलेले होत आहे. होलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I drank a whole bottle of juice. दुसरा वाक्य आहे, I spent the whole of the morning reading. तिसरा वाक्य आहे, I spent the whole day cleaning. चौथा वाक्य आहे, The project involved the whole of the university.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.